जय महाराष्ट्र मंडळी. आपल्या महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात शेती हा व्यवसाय केला जातो. आजही मोठ्या प्रमाणात शेती केली जाते म्हणून सर्वांना अन्नधान्य मिळते. तसेच शेतकऱ्यांसाठी सरकार विविध योजना राबवत असते. त्यातीलच एक योजना म्हणजे 1 रुपयात पीक विमा योजना. परंतु या पीक विमा योजनेमध्ये मध्यंतरी घोटाळा झाल्याच्या बातम्या येत होत्या. त्या संदर्भात पीक विमा घोटाळ्याची चौकशी सुरूच आहे. परंतु आज आपल्या अन्नदाता आहे त्यालाच एखाद्या भिकाऱ्याची उपमा देण्यासारखं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे? तर हे दुसरे तिसरे कोणीही नाही तर राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेलं आहे. चला तर पाहूयात राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नक्की शेतकऱ्यांबद्दल कोणते अपशब्द वापरलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, आपण या विषयावर मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक 1, manikrao kokate हे वादाच्या भोवऱ्यात का अडकले आहेत? राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे वादाच्या भोवऱ्यात अडकले आहेत कारण शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या पीक विम्याबाबत त्यांच्या वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेले आहे. विचार केला तर भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, पण आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा दिला असल्याचे वक्तव्य कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलं. अमरावती येथील एका कार्यक्रमाच्या वेळी बोलताना त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. ते पुढे म्हणाले की खरं तर पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी केली होती, परंतु त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न इतर लोकांनी केला. असा गैरप्रकार केला की बाकी राज्यातील लोकांनी देखील ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. त्यातून असं वाटत आहे की पीक विमा हा खूप चांगली योजना आहे, त्याची चौकशी केली जाईल. त्यातूनच सत्य कळाल्यानंतर आम्ही अर्ज नामंजूर केले असल्याचं manikrao kokate यांनी सांगितलं. पीक विमा योजना ही यशस्वी झाली पाहिजे, योग्य त्या शेतकऱ्याला ती योजना मिळाली पाहिजे. यातले फायदे तोटे हे चांगले अनुभव सरकारच्या पाठीशी असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलेलं. परंतु manikrao kokate यांच्या वक्तव्याचा तीव्र विरोध किसान सभेकडून करण्यात आलेला आहे. तसेच manikrao kokate यांनी शेतकऱ्यांची माफी मागावी असं देखील त्यांनी मागणी केलेली आहे. तसेच किसान सभेकडून महाराष्ट्र शासनावर ताशेरे ओढण्यात आलेले आहे. आता मुद्दा क्रमांक 2 पाहूया, पीक विमा योजना बंद होणार का? manikrao kokate यांनी म्हटले की सरकारला पीक विमा योजना बंद करायची नाही, परंतु या योजनेत होणारे गैरप्रकार थांबवण्यासाठी काहीतरी उपाययोजना करावी लागेल, काही निर्णय घ्यावे लागतील असं स्पष्ट संकेत त्यांनी दिले. जो काही निर्णय घ्यावा लागेल त्या संदर्भात मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बसून चर्चा करून निर्णय घेतले जातील, परंतु पीक विमा योजना ही बंद होणार नाही अशी ग्वाही देखील त्यांनी दिलेली आहे. या विमा योजनेमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. काही लोक गैरफायदा घेतात, कंपन्या देखील लूटमार करतात, त्यामुळे निकष बदलले जाणार असल्याचे manikrao kokate यांनी म्हटलेले आहे. अल्पभूधारक शेतकऱ्याला 1 रुपयात विमा आणि इतर शेतकऱ्यांना 100 रुपये विमा असा निर्णय घेता येणार नाही. एकेवेळी पिकाप्रमाणे विमा आकारता येईल, परंतु एकाला 100 रुपयात आणि एकाला 1 रुपयात विमा देता येणार नाही, हे देखील manikrao kokate यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता पाहूया मुद्दा क्रमांक 3, कृषी विभागातील अधिकाऱ्यांचे मोबाईल नंबर कायम राहणार का? अनेक वेळा कृषी विभागातील अधिकारी बदलून जातात व त्यांचे वारंवार मोबाईल नंबर बदलतात, मात्र याचा त्रास शेतकऱ्यांना होतो. त्यांच्या संपर्कासाठी आता कृषी विभागाने निर्णय घेतलेला आहे की कृषी विभागामध्ये एका सिरीजचे नंबर सर्व अधिकाऱ्यांना देण्याचा कृषी विभागाचा विचार आहे.
हे मोबाईल फोन क्रमांक एक व्यक्ती म्हणून जाणार नाही, तर ते नंबर पदनिहाय दिलं जाणार आहे. यामध्ये मंत्र्यापासून तर शेवटच्या कर्मचाऱ्यापर्यंत हे नंबर कायमस्वरूपी राहतील. हे मोबाईल क्रमांक कोणत्याही व्यक्तीच्या नावावर दिले जाणार नाहीत, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आता पाहूयात मुद्दा क्रमांक 4, किसान सभेकडून सरकारवर ताशेरे का ओढण्यात आले? कृषी मंत्र्यांचे हे विधान स्वाभिमानी शेतकऱ्यांचा घोर अपमान करणार आहे. भिकारी एक रुपया घेत नाही, शेतकरी मात्र एक रुपयात पीक विमा घेतात, असाच त्यांच्या वक्तव्याचा अर्थ होतो. किसान सभा त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र शब्दात धिक्कार करीत असल्याचे किसान सभेचे राष्ट्रीय सहसचिव डॉक्टर अजित नवले यांनी सांगितले. शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचे रास्त दाम दिले असते, त्यांची लूट केली नसती, तर त्यांना अशा दीड दमडीच्या योजनांची कोणतीही आवश्यकता भासली नसती. ही बाब कृषी मंत्र्यांनी लक्षात ठेवावी, असं त्यांनी कृषी मंत्र्यांना सुनावलं. शेतकऱ्यांसाठी किंवा श्रमिकांसाठी राबवण्यात येत असणाऱ्या योजना शेतकरी श्रमिकांच्या कष्टाच्या पैशातून भरलेल्या सरकारी तिजोरीतूनच राबवण्यात येतात. कृषी मंत्र्याच्या किंवा इतर कोणत्याही मंत्र्यांच्या खाजगी मालमत्ताच्या पैशातून या योजना राबवण्यात येत नाहीत. ही बाब सुद्धा कृषी मंत्र्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. सोयाबीनची सरकारी खरेदीची मुदत वाढवण्याबाबत पत्रकारांनी कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला असता ही बाब कृषी विभागाच्या अखत्यारीत येत नसून ती पणन विभागाच्या अंतर्गत येते, असे उत्तर देत याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना घामाचे दाम देण्याची जबाबदारी झटकली होती. स्वतः शेतकऱ्यांची लूट थांबवण्याची व त्यांना घामाचे दाम देण्याची जबाबदारी घ्यायची नाही, दुसऱ्या बाजूला त्यांच्याच कष्टाच्या पैशातून भरलेल्या तिजोरीतून राबवण्यात येत असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीबाबत शेतकरी श्रमिकांचा अपमान करणारी विधाने करायची. कृषी मंत्र्यांची ही मानसिकता सुधारण्याची नितांत आवश्यकता आहे. कृषी मंत्र्यांनी व राज्य सरकारने सदरील वक्तव्याबद्दल माफी मागावी, आपले विधान मागे घ्यावे व शेतकऱ्यांना घामाचे दाम देता येईल यासाठी शेतीमालाचे रास्त दराने सरकारी खरेदीची मुदत वाढवत शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी किसान सभेच्या वतीने करण्यात आली. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, manikrao kokate यांनी शेतकऱ्यांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते योग्य आहे का नाही? तसेच अशा मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजेत का नाही, हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.